नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिन्यातील सोमवती अमावस्या, जेव्हा अमावस्या ही सोमवती येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या तसेच श्रावण अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येत आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असतं. म्हणून श्रावण महिन्यामध्ये येणारी ही सोमवती अमावस्या अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया संपूर्ण दिवस व्रत करून माता पार्वतीची पूजा करतात, अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करतात. तसेच हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. ज्या अमावस्येच्या दिवशी आपले पित्र हे पृथ्वीवरती येत असतात त्यांना प्रसन्न करण्यासाठी आणि तृप्त करण्यासाठी काही सेवा आणि उपाय आहेत तर ते केले जातात. तसेच प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपण साक्षात धनाची लक्ष्मी माताची सुद्धा पूजा करतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय असा सांगणार आहे. या श्रावण सोमवती अमावस्याच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी थोडासा दही भात ठेवायचा आहे. हा दही भात घरामध्ये ठेवल्याने घरातील इडापिडा, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. घरात अखंड लक्ष्मी कृपा राहते असं म्हणतात. तर अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्र बेल आयकॉन देखील प्रेस करा. म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला आणि भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सोमवती अमावस्याच्या दिवशी म्हणजे दोन सप्टेंबरला अमावस्या आहे तर या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजेच रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही रात्री सर्व काम आवरल्यानंतर आणि जेव्हा तुम्ही झोपणार झोपणार आहे त्यानंतर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तो घरामध्ये करायचा आहे. हा उपाय आपल्याला करायचा आहे तर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर घरामध्ये अनेक अडचणी निर्माण होत असेल असतात, असे की आपल्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही. आपले जे कष्ट आणि मेहनत करतो तरी त्या कष्टातून आणि मेहनतीतून आपल्याला पैसा आपल्या घरात स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणास्तव पैसा हा घरातून निघून जातो. तसेच घरातील मुलांची प्रगती होत नाही, मुलं खूप हट्टीपणा करतात, तसंच एकमेकांशिवाय नीट बोलत नाही, घरामध्ये लग्न होत नाही, मुलामुलींची मुलामुलींची लग्न होत नाही, परंतु विवाह योग हा जुळून येत नाही, परंतु त्यांना नोकरी आहे त्यामध्ये अडचण येत असेल किंवा नोकरी प्राप्त होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत एक व्यक्ती आजारी आहे की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, यासारख्या समस्या आपल्या घरामध्ये सतत तसेच घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडण होत असतात, कुटुंबामध्ये एकोपा राहत नाही आणि म्हणून तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला हा दही भाताचा उपाय नक्की करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. जरी तुम्ही जेवणापूर्वी हा भात बनवलेला असेल तर तुम्हाला भात हा कुणाला द्यायचा नाही, हा उतारा करायचा आहे. त्यामुळे आपल्याला हा भात जो आहे तर तो आपल्याला साईडला एका वाटीमध्ये शिजवायचा आहे. या भातामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं मीठ टाकायचं नाही आणि भात आपल्याला वाटीभर बनवायचा आहे. त्यानंतर या भातावरती आपल्याला दोन चमचे दही टाकायचं आहे, थोडासा हळदी कुंकू टाकायचा आहे आणि चिमूटभर काळे तीळ आहे तर ते तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर जो भात आहे तर तो भात आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यावरून ते खालीपर्यंत उतरवायचं आहे. सात वेळेस उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भात आपल्या घरामध्ये संपूर्ण भिंतीला टच करायचा आहे. टच करत असताना आपल्या घरामध्ये जे काही कोपरे असतात त्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये टच करून आणायचा आहे. आणि टच करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हा भात तुम्ही उतरवल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. खालपर्यंत पायापर्यंत सात वेळेस उतरवायचा आहे. घरामध्ये लहान मुलं आणि आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्यावरून देखील तुम्ही हा भात उतरवायचा आहे. अपयश येत असेल त्या व्यक्तीची कोणतेही कामं होत नसतील त्या व्यक्तीवरून तुम्हाला हा भात उतरवून आवर्जून घ्यायचा आहे. त्यानंतर हा दही भात आपल्याला घेऊन आपल्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. बाथरूमची खिडकी असेल किंवा एखादा दार असेल ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यावरती हा भात आपल्याला तुम्ही ठेवायचा आहे. तुम्हाला रात्रभर हा भात बाथरूममध्येच ठेवायचा आहे आणि ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा तीन सप्टेंबर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर अमावस्या समाप्ती सात वाजून चोवीस मिनटं होणार आहे. तर सात चोवीसपर्यंत सात चोवीस मिनिटांच्या अगोदर तुम्हाला सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हा भात बाहेर नेऊन तुम्हाला ठेवायचा आहे. आणि घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर एखादी पंतरवाई किंवा पेपर किंवा तशीच वाटी घेऊन त्यावरती तुम्हाला हा भात टाकून द्यायचा आहे. हा भात अशा ठिकाणी टाकायचा आहे की तेथे कुत्रे, पक्षी किंवा कावळे येऊन तो भात खाऊन जातील. अशा पद्धतीने हा भात आपल्याला घराच्या बाहेर नेऊन ठेवायचा आहे किंवा तुमची गच्ची असेल तर गच्चीवर ठेवायचा आहे. हा भात तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर घरामध्ये येताना आपल्याला जे पाणी आहे ते पायावर घेऊन मग आपल्याला घरामध्ये हातपाय धुवून यायचं आहे.
तसेच अंगावरती ते पाणी शिंपडायचं आहे आणि घरामध्ये यायचं आहे. तुमची नित्यकर्म आहे तर ते तुम्हाला करायचे आहे. हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला या सोमवती अमावस्येच्या दिवशी रात्री करायचा आहे आहे कारण की कितीही प्रसंग पितृदोष तुमच्या घरात किंवा तुमच्या लागलेला असेल तर तो संपूर्णपणे नष्ट होऊन यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. यामुळे तुम्ही न चुकता हा उपाय या सोमवती अमावस्येला करा, कारण ही अमावस्या खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आपल्या पितरांच्या सम समर्थन आपल्याला थोडंफार दान हे नक्कीच करायचं आहे. मग दान तुम्ही अगदी थोडेसे तांदूळसुद्धा दान करू शकता. एखाद्या गरीब व्यक्तीचा पोट भरेल इतके तुम्हाला पांढरे तांदूळ किंवा काळे तीळ हे आहे तर ते दान करायचे आहे. या दिवशी आपण जे काही दान करतो त्याचं पुण्य इतकं आपल्याला मिळत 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 असतं की आपले जे काही पितृदोष लागलेले आहे ते दूर होतात. त्यामुळे तुम्हाला आवर्जून दान करायचं आहे. शक्य असेल तर थोडंफार दान हे गरजू व्यक्तींना नक्की करा. तसेच तुमच्या घरामध्ये एखादं पवित्र नदी असेल तर, गंगा असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की स्नान करा. सोमवती अमावस्या स्नानाला आणि दानाला खूप असं विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. स्नान करता तेव्हा तुम्हाला लागलेला दोष, नकारात्मक शत्रू, त्रास या नष्ट होतात आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला येत्या श्रावण सोमवती अमावस्येला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.